नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला दोस्त लक्ष्मण शिंदे शेतकरी दूत. आपण आज आपल्या केळी पिकामध्ये आलेलो आहोत. जे केळी पिकाला आपण शेड्यूल विज्ञान संत अंकुश पाटील यांचं चालू केलेलं आहे. आपण फक्त विज्ञान संत अंकुश पाटील यांचं आपल्या केळीला चार महिने पूर्ण झालते, त्यानंतर आपण वापरायला चालू केलं. आता हे आपली केळी पूर्ण पाच महिन्याची आहे. तरी ज्यावेळेस आपण जमीन निवडली होती त्यावेळेस ह्या जमिनीमध्ये केळी लावू नको असा मला लोकांनी सल्ला दिलता, परंतु मी ह्यात धाडस केलं आणि लावली. आपण का लावू नको म्हणत होते, कारण आपल्या जमिनीमध्ये पूर्ण गवत आहे, हराळ जास्त आहे, धनुरा आहे, परंतु आपण ते धाडस केलं. आणि ज्यावेळेस विज्ञान संत अंकुश पाटील यांचं शिबिर आपण वैरागमध्ये केलं, त्यानंतर अशी एक उमेद आली की आपण हे सक्सेस करू शकतो. आणि चार महिन्यानंतर आपण केळी पिकाला पूर्ण अंकुश पाटील सरांचं शेड्यूल वापरायला चालू केलं आणि हे आपल्या केळी दिसत आहे. मी तुम्हाला पूर्ण केळी दावणार आहे. हे बघा, पूर्ण केळीमध्ये गवत आहे, हराळीचं प्रमाण जास्त आहे. तरी देखील आपली केळी अतिशय सुंदर आलेली आहे. आणि हे सर्व पूर्ण विज्ञान संत अंकुश पाटील यांचं टेक्निक वापरून आपण पूर्ण अगोदर केळीवरती प्रयोग केले आणि नंतरच लोकांना सांगायला चालू केले. तसेच मी पूर्ण संपूर्ण माहिती अंकुश पाटील सरांची यांची झिरो बावन्न चौतीस असेल, एकोणीसशे एकोणीस असेल, परत ह्युमिक ॲसिड असेल, ॲमिनो ॲसिड असेल, का काजू टॉनिक तुमचा अर्थोशियल असेल, स्टिकर असेल, ह्याबद्दल पूर्ण शेतकऱ्यांना माहिती देतो आणि त्यांच्या शेती बांधावरती जाऊन त्यांना प्रात्यक्षिक त्यांची बनवून देतो आणि त्यांच्या निविष्ठा बनवून देतो. तरी माझी एवढीच एक विनंती आहे शेतकऱ्यांना की आपण एवढं कष्ट करतो, आपण एवढे शेतीमध्ये औषधं खतं घालतो, एवढी मागड मागडे घालतो, एवढा खर्च करतो. तर शेतकरी मित्रांना एवढीच विनंती आहे की आपण शेतकरी मित्रांनी संत विज्ञान संत अंकुश पाटील यांचे तंत्रज्ञान वापरून आपल्या शेती पिकावरील खर्च हा ऐंशी टक्के कमी करावा. का करावा तर हे जिवंत उदाहरण आहे आणि ते होऊ शकतं. कारण केळी पिकासाठी तुम्हाला तर माहीत आहे किती खर्च येतो, परंतु ही एक्सपर्ट क्वालिटीची केळी काढण्यासाठी आपण पूर्ण विज्ञान संत अंकुश पाटील यांचं तंत्रज्ञान वापरत आहोत. पोलीस किसान मिशन पंढरपूर हे यांचे सहकार्यातून संपूर्ण विज्ञान संत अंकुश पाटील सरांचं मार्गदर्शन होत आहे. तर आता आपण अजून पुढे केळीमध्ये फिरणार आहोत. हे बघा, केळीमध्ये पूर्ण हराळ आहे, हराळीचे प्रमाण खूप आहे, परंतु विज्ञान संत अंकुश पाटील यांचे तंत्रज्ञान वापर वापर करून आपण केळी पिकाला सक्सेस केलेला आहे. पुढं जाईल असं हराळ आहे पूर्ण केळीमध्ये. केळी एक नंबर आलेली आहे. तरी मी शेतकरी मित्रांना एवढंच सांगू इच्छितो की विज्ञान संत अंकुश पाटील यांचे तंत्रज्ञान वापरून खरंच आपल्या शेती पिकावरला ऐंशी टक्के खर्च हा कमी करावा आणि आपल्या पैशाची बचत करावी, एवढीच विनंती. आणि ज्या शे शेतकऱ्यांना निविष्ठा बनवायच्या आहेत, निविष्ठा बनवायला जमत नाहीत, त्या शेतकऱ्यांनी अवश्य माझ्याशी संपर्क साधावा. माझं नाव आहे लक्ष्मण शिंदे, सुर्डी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव पंचवीस बारा सात हजार आठ. धन्यवाद. माझ्या माझा चॅनल आहे लक्ष्मण शिंदे शेतकरी दूत. या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करावे. धन्यवाद.